हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत बिडाची अशी युनिक युनिक भांडी जी तुम्ही डेली यूजही करू शकता तुमच्या हेल्थ वाईज पण. आणि इथे एवढे असे असंख्य प्रकार आहेत बिडाच्या भांड्यांचे, तर आपण आता एक एक करून एक्सप्लोअर करूया. सर, तर सर प्लीज आम्हाला ह्या भांड्याबद्दल सांगा, कारण हा खूप युनिक आणि वेगळा वाटतोय. तर नक्की काय आहे हे?
हा टू इन वन तवा आहे.
हे बघा, असं असणार आहे,
याच्यामध्ये अ, तुम्हाला ग्रिलचा पण ऑप्शन मिळेल, शिवाय तुम्हाला याच्यावर प्लेन चा पण तुम्हाला ऑप्शन मिळेल याच्यामध्ये.
ऑप्शन मिळणार.
हां,
तर ग्रिल म्हणजे ह्याच्यावर सर बार्बिक्यू वगैरे आपण सगळं करू शकतो.
बार्बेक्यू वगैरे त्याचं सर्व होईल. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला लिहिलेलं आहे, फ्लॅट तवा पण आहे फॉर डेली स्टेपल्स.
हां,
शिवाय याच्यामध्ये ग्रिलिंगचा आहे, रोस्टिंग आहे आणि बार्बेक्यू पण होईल.
रोस्टिंग आहे, बरोबर.
आणि एकदम हेवी गेजमध्ये बनवलेला आहे कास्ट आयरनमध्ये.
हां हां तर सर ह्याची साधारण प्राईसचा अंदाज द्या ना.
हा, हे जे आहे याची जी एम आर पी आहे अ, ती आहे फोर फोर सेवन फाय आणि तुम्हाला हे येईल दोन दोन हजार पाचशेला.
अच्छा, आणि हे पलटी करून दाखवा. तर हे बघा, व्यवस्थित बघून घ्या. हे बघा, असा तवा आहे हा, अ, असा शेप आहे. तर ह्याच्यावर बार्बिक्यू, सिझलर्स किंवा ग्रिल तुम्ही काहीही करू शकता, सँडविच वगैरे काहीही. आणि या साईडला नॉर्मल तवा आहे, ज्याच्यावर भाकरी, डोसा, चपाती ॲज your choice तुम्ही काही करू शकता. त्याची मी तुम्हाला प्राईस पण सांगितलेली आहे. तर अ, तसंच ह्यांच्याकडे खूप युनिक युनिक अशी भांडी आहेत, तर त्यातली मी तुम्हाला साधारण दाखवून घेते. ये बहुत युनिक लग रहा है, म्हणजे हा खूप वेगळा वाटतोय.
हे अ,
तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
अ, हे- हे सॉस पॉट आहे आणि याच्यामध्ये तुम्ही अ, आपलं बिर्याणी, पुलाव वगैरे कुकिंग शिवाय तुम्ही त्याला सर्विंगसाठी पण त्याला यूज करू शकता.
अच्छा, हँडल म्हणजे ह्याच्यात जेवण गरम राहण्यासाठी पण, बिर्याणी पुलावसाठी पण, आणि काय रस्सा, सॉस किंवा ज्या ज्या ग्रेव्हीच्या भाज्या असतात ना, त्याही ह्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता.
साठी पण होईल. हां हां आणि टू इन वन आहे, म्हणजे मल्टीपर्पज आहे.
हां, आणि हे काय त्याचे हँडल आहेत का?
तुम्ही त्याला हे याला म्हणजे आपल्याला गरम नाही लागलं पाहिजे म्हणून तुम्ही त्याला इकडे त्याला लावू शकता.
म्हणजे आपल्याला उचलायला. हां, आणि ही लीड आहे.
हां, ग्लास लिड थंड नाही व्हायला पाहिजे म्हणून त्याला लीड पण दिलेली आहे.
अच्छा, तर लीड पण दिलेली आहे. तर सर ह्याची साधारण प्राइस सांगा ना.
हे तीन हजार नऊशेचं आहे, आपल्याला हे दोन हजार आठशेपर्यंत येईल.
हां, आठशेपर्यंत, दोन हजार आठशेपर्यंत.
हां हां
तर व्यवस्थित रिझनेबल प्राइस आहे. यांच्याकडे बघा, हा तवा मला दिसला, तर हा स्क्वेअर शेपमध्ये आहे. तर सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
अं, हे जे आपण राऊंड शेपमध्ये आपण तवा पाहतो त्याच्यामध्ये हा स्क्वेअर शेप बनवला आहे.
हां, अच्छा,
अं, थोडा युनिक, थोडा डिफरंट काहीतरी बनवला आहे त्याला.
डिफरंट आहे. तर सर ह्याच्यावर अप्पम, उत्तप्पा, जे स्मॉल अप्पम, स्मॉल उत्तप्पा जे असतात तेही ह्याच्यावर होतात ना? म्हणजे उत्तप्पा वगैरेसाठी यूज करू यूज करू शकतो, म्हणजे परफेक्ट आहे.
अं, हा उत्तपाला तुम्हाला हे एकदम हा, करू शकता, एकदम एकदम परफेक्ट आहे.
हं. तसं त्याच्यात तुम्ही फिश फ्राय करू शकता किंवा व्हेजिटेरियन लोक व्हेज काय फ्राय करायचं असेल, शॅलो फ्राय तर करू शकता.
आरामात होऊन जाईल त्याच्यामध्ये. शॅलो फ्राय पण होऊन जाईल, त्याला डीप दिलेला आहे.
हां हां, म्हणजे तुम्हाला स-, ज-, समजा जास्त ऑइल टाकून, ते बघा एवढी लेंथ आहे, तर जास्त ऑइलमध्ये पण तुम्ही फ्राय करू शकता.
शिवाय तुम्ही डोसा पण तुम्हाला त्याला करू शकता.
तर असा आहे हा ओव्हरऑल. तर सर ह्याची प्राईस काय?
अं, हे अं, तीन हजार दोनशे किंमत आहे, तुम्हाला हे अठराशे पन्नासपर्यंत येईल.
हं. हं. तर सर ह्याची काय वॉरंटी वगैरे असते?
याला लाईफ टाईम वॉरंटी दिलेली आहे, life time Warranty.
Life time warranty.
आणि हे प्री सीझन केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सीझनिंग करायची पण गरज नाही आहे.
अच्छा, तर ह्याची पॉलिश वगैरे आहे ना, त्यांनी ऑलरेडी केलेली आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला लाईफ टाईम वॉरंटी मिळते सगळ्या बिडाच्या भांड्यांवर. आता आपण इथे अप्पे पात्र बघतोय. तर हे बघा, हा मोठा आहे, लहान आहे आणि हा मीडियम आकाराचा आहे, विथ हँडल आहे. तर सर प्लीज ह्यांच्याबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
हे अ, जे आपले नॉनस्टिकचे आपे पात्र येतात त्याच्या हिशोबाने तुम्हाला हे कास्ट आयरनमध्ये आपे पात्र दा- बनवलेलं आहे.
हां. ओके, नॉनस्टिक आहेत.
नॉनस्टिक आहे.
हां. तर अ, ह्याच्यामध्ये साधारण ही मोठी साईज आहे आणि ही तर ह्यांच्यात काय क्वालिटीचा किंवा कसला फरक आहे का?
ही मोठी आहे, ही अ, लहान आहे, मीडियम आहे. अ, थोडासा सीझनिंगचा फरक असतो, थोडा क्वालिटीचा फरक असतो आणि थोडा पॉलिशचा फरक असतो.
अच्छा. पॉलिशचा फरक असतो.
हां, बाकी आहे हे पण जे आहे बेस्ट क्वालिटीचं आहे.
तर अ, हं. हा काय प्राईजमध्ये जाईल मोठावाला?
अ, हे फोर फाय सेवन फाय तुम्हाला पंचवीसशेपर्यंत जाईल.
हां. आणि हा वाला?
आता हे कसं आहे, अ, नऊशेचं आहे, तुम्हाला हे जाईल साडेचारशेपर्यंत.
हं. साडेचारशे पर्यंत.
हां,
तर अ, थोडासा पॉलिशचा फरक आहे फक्त, बाकी काही नाही.
बाकी काय नाही आहे.
आणि हा वाला?
तर हे दोन हजार तीनशेचं आहे, तुम्हाला सतराशेपर्यंत जाईल.
हं. सतराशे पर्यंत. तर हे बघा, असे तीन आहेत आप्यांचे पात्र. जर कोणाला अजून काही वेगळं अवेलेबल करून सर देतील, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर.
हं. त्याच्यामध्ये तुम्हाला जी रेंज पाहिजे ते तीनशेपासून तुम्हाला तीन हजारपर्यंत सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे.
तीनशे पासून तीन हजार पर्यंत सग कास्ट आयर्नमध्ये तुम्हाला एवढ्या रेंज अवेलेबल होऊन जातील.
हां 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 कास्ट आयरनमध्ये. हां, हे तीन हजार पाचशे याची एम आर पी आहे, तुम्हाला हे येईल सतराशेपर्यंत.
हां. सतराशे पर्यंत येणार.
हां,
तर हे बघा, हा आणि तो मगाशी दाखवला थोडा फरक आहे. हा तो येईल तुम्हाला सतराशे पर्यंत आणि विथ हँडल आहे आणि लाईफ टाईम वॉरंटी ह्याची पण ना.
विथ हँडल दिलेलं आहे, लाईफ टाईम वॉरंटी आहे.
हं. तर आता आपण थोडे कढया बघूया.
फ्री
कढया बघतोय तसं प्लीज एक एक करून एका एका कढईची थोडी माहिती द्या आम्हाला.
आता जी आपण कास्ट आयरनची कढाई पाहिली ती याची ही आयरनची कढाई आहे, नॉर्मल आयरनची कढाई, लोखंडाची कढाई, प्युअर बेस्ट क्वालिटी लोखंड.
हां. फक्त आहे म्हणजे लोखंडाची कढई आहे. प्युअर लोखंड आहे.
हां,
तर फ्रेंड्स, लोखंडाचे पण खूप अ, म्हणजे उपयोग असतात आपल्या हेल्थसाठी. तर ही फक्त लोखंडाची आहे, कास्ट आयर्नची नाही आहे. तर हिची प्राइस काय?
हे तुम्हाला पडेल दोनशेपर्यंत.
दोनशे पर्यंत.
हां,
हे बघा, ही दोनशे पर्यंत पडेल फक्त लोखंडाची. आणि ही वाली?
हे पण हे कास्ट आयरनची आहे, अ, कढाई कास्ट आयरनची विथ हँडल.
हां. हां, विथ हँडल आहे. हे बघा, अशी आहे ही. हिला पण पॉलिश केली आहे सर?
हे याला वार्निश केलेलं आहे, वार्निश ते तुम्हाला एकदा ते काढायचं असतं, ते थोडा ग- गरम करून तुम्ही त्याला सोपच्या अ, पाण्याने तुम्ही हां करू शकता.
वॉर्निश केलंय. ते कसं काढतात एक्झॅक्ट? बस एवढंच ना? म्हणजे अजून काही प्रोसेस नाही ना त्याची?
बाकी काही प्रोसेस नाही, एकदम सिम्पल प्रोसेस आहे.
फक्त गरम करून अ, ह्याला धुवून काढायचे, म्हणजे नॉर्मल डिटर्जंटनी.
धुवून काढायचं आहे. हां, फर्स्ट यूजला म्हणजे ते खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून त्याला एक वार्निश केलेलं असतं, असं गंज नाही लागलं पाहिजे म्हणून.
हां, म्हणजे गंज नाही लागावं म्हणून. बरोबर. आणि हे वाली?
ही शॅलो कढाई आहे, जी बाकी आपण बघितली डीप कढाई, हे थोडी कमी हाईटला शॅलो कढाई म्हणतात.
हां. हां. हां, शॅलो शॅलो फ्राय, कमी तेल यूज करून.
शॅलो फ्रायिंगला आपण ही ला कामाला येते. राईट.
तर सर, ह्याची एक एक करून थोडी प्राईस सांगा, म्हणजे थोडा अंदाज येईल.
हे तुम्हाला पडेल अठराशेपर्यंत,
हां.
हे पडेल तुम्हाला साडेसातशेपर्यंत.
हां, साडेसातशे.
हां हां आणि हे हे अडीचशेपर्यंत.
आणि ही फक्त लोखंडाची अडीचशेपर्यंत पडेल. तर हे बघा, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. कढईबद्दल थोडं सांगा.
अं, जे आपण आतापर्यंत पाहिली कास्ट आयरन ती हेवी होती, ही आता न्यूली इंट्रोड्यूस केलेली आहे लाईट वेट का लाईट वेट कास्ट.
हं. हां. म्हणजे कमी हलके वजनाची.
परत करा. हां हां कास्टमध्ये हलक्या वजनाची हे केलेली आहे.
नाही ना, बरं. हां हां. आणि हे हँडल कसले आहेत? हे पण बिडाचेच?
हे मेटल हँडल आहे.
मेटल हँडल आहेत.
हां, हे टू टू सिक्स झिरो याची एम आर पी आहे आणि तुम्हाला नेट पडेल पंधराशे पन्नासपर्यंत.
तर ह्याची काय प्राईज आहे? हां. अच्छा.
यांच्याकडे हा फ्राईंग पॅन पण आहे. तर हा पण लाईट वेट आहे, म्हणजे जे आपण जड अ, बिडाची भांडी बघतो तशीच लाईट वेटेड पण आहेत.
आणि स्टाल कंपनीची आहे.
स्टॉल कंपनीची. तर ह्याची काय प्राईज आहे?
अ, याची किंमत आहे हा थ्री वन एट झिरोची एम आर पी आहे.
हां.
तुम्हाला पडेल हे पंधराशे साठपर्यंत.
पंधराशे साठपर्यंत.
हां.
ठीक आहे.
अ, हा एक सेम फ्लॅट तवा सारखाच एक घावणसाठी एक युनिक तवा बनवलेला आहे, स्पेशल तवा, ओनली फॉर घावण.
हां हां फक्त घावण्यांसाठीच.
हां हां
हे बघा, तर असा आहे हा. हे बघा, असा आहे आणि गेज पण चांगली हेवी आहे. तर ह्याला पण सेम गरम करून व्यवस्थित मग त्यावर घावणे घावणे होण्यासाठी जास्त गरम करावा लागतो ना हा?
राईट. नाही, नॉर्मल नॉर्मल.
नॉर्मल पण चालतो.
एकदा गरम केला, एकदा गरम झाला की तुम्हाला मग ते नॉर्मल गॅसवर पण हे होऊन जाईल.
हम्म. हम्म. होऊन जातो, म्हणजे फक्त एकदा अ, अ, करायच्या आधी एकदा थोडा गरम पाहिजे तो.
हां, राईट राईट हे पडेल तुम्हाला तेराशे पन्नासपर्यंत.
तर ह्याची काय प्राईज आहे? तेराशे पन्नास.
हां,
क्वालिटी पण चांगली आणि वॉरंटी लाईफ टाईम आहे.
Life time warranty.
हां, तोय तर सर एक एक करून आम्हाला तव्यांबद्दल थोडी माहिती द्या.
जे आपण अ, तवे पाहिले कास्ट आयरनचे फ्लॅट तवे, ते जे कॉन्केव तवे आहे, चपाती चपातीसाठी तवे आहे.
हां हां कॉन्केव तवे म्हणजे चपातीसाठी. हां, तर हे बघा, हा एक आहे. हे पण सेम ना?
हे पण सेम आहे, थोडी साईज थोडी मोठी आहे.
हां.
हे लोखंडी तवा आहे, pure hundred percent pure best quality लोखंड,
लोखंडी म्हणजे प्युअर लोखंड. आयर्नचा. अच्छा. आणि सर याला आपल्या घरी गंज नाही लागावं म्हणून काय करायचं आपण, काळजी कशी घ्यायची?
वर्जिन क्वालिटी. जेव्हा समजा आपल्याला याला यूज नाही करायचा आहे तेव्हा त्याला थोडंसं ऑइल ठेवून अ, लावून ठेवून द्यायचं, नाही लागणार जेव्हा आपल्याला नाही वापरायचं तेव्हा.
हां. म्हणजे गंज नाही लागत. हां, आणि हा वाला?
हे सेम तवा आहे, फक्त याला हँडल नाही आहे, विदाऊट हँडल तवा आहे.
विदाऊट हँडल तवा आहे.
हां,
तर सर ह्याची प्राईसचा अंदाज द्या एक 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 एकचा मला जरा.
अ, हे जे विदाऊट हँडल तवा आहे हे पडेल तुम्हाला दीडशेपर्यंत.
हां. हां.
हे पडेल तुम्हाला वन सेवन्टीपर्यंत.
हां.
हे पडेल तुम्हाला पंधराशेपर्यंत आणि हे पडेल तुम्हाला चौदाशेपर्यंत.
हं. चौदाशेपर्यंत. तर आता ह्याचा मी तुम्हाला अंदाज दिला. तर सर काय अजून आहेत ज- अ, भांडी जी आहेत आपल्याकडे अजून?
त्याच्याशिवाय आपण आता हे पाहिलं,
हां, हे बघा, हे बघितलं आपण, हे डोसा चपातीसाठी.
हा एक फ्राईंग पॅन आहे,
फ्राईंग पॅन, हे बघा, हा छान आहे, म्हणजे डीप फ्राय करू शकतो, विथ हँडल आहे ना?
विथ हँडल दिलेला आहे, फ्राईंग पॅन दिलेला आहे,
आणि भरपूर जड आहे, जड पण वजन पण खूप आहे.
खूप बेस्ट क्वालिटीचा आहे.
हां, तर अ, ह्याची काय साधारण प्राईज आहे?
हे सोळाशे पन्नासपर्यंत पडेल.
सोळाशे पन्नास.
मेयर कंपनीचा. याच्यामध्ये तुम्हाला साडेसातशेपासून सुरुवात आहे.
अच्छा, ह्या मेयर कंपनीच्या पॅ पॅन्समध्ये इतर ब्रँड पण.
सर्व इतर ब्रँड सर्व अलग अलग. हां,
अच्छा, जर समजा मेयर ब्रँडचा नाही घेतला, इतर ब्रँडची तुम्हाला साडेसातशे प पासून अ, अशी पॅनमध्ये मिळेल तुम्हाला प्राईस. तर तवे बघतोय आपण, तर सर हे नक्की एक्झॅक्ट कशासाठी यूज करतात?
हे नॉर्मली घावणसाठी वगैरे वापरले जातात.
हां, आणि हा वाला मोठा आहे तो?
अ, हे पण अ, जे आहे कास्ट आयरनचा डोसेसाठी यूज केला जातो.
मोठे डोसे वगैरे कमर्शियल यूजसाठी का?
हां, कमर्शियल पण करू शकतो आपण, घरी पण यूज करू.
घरी पण यूज करू शकतो.
हां,
तर अ, ह्याची प्राईस काय आहे?
अ, हे वन एट सेवन झिरो त्याची एम आर पी आहे, तुम्हाला बाराशे ऐंशीला येईल.
हां. बाराशे ऐंशीला.
हां,
आणि हा वाला?
हे पंधराशे सत्तर किंमत आहे, सातशेपर्यंत येईल.
हं. तर हा डोसा आणि घावणे दोघांसाठी यूज करू शकतो ना आपण?
दोघांसाठी काम. हां, हँडलमध्ये त्याला दिलेला आहे.
आणि हँडल पण आहे याला. हां. आणि हा वाला?
हे त्याची बाराशे किंमत आहे, तुम्हाला साडेसहाशेपर्यंत येईल.
हं. साडेसहाशे पर्यंत.
हां,
तर तुम्हाला प्रत्येक रेंजमध्ये आणि प्रत्येक साईजमध्ये इथे तवे अवेलेबल होतील आणि ते पण पॉलिश केलेले. आणि मेन म्हणजे सरांकडे ना ब्रँडेड वस्तू आहेत सगळ्या. तर अ, तुम्हाला प्रत्येक सर जर समजा एखाद्याला प्राईस हे असेल, थोड्या कमी प्राईजमध्ये पाहिजे किंवा एखाद्याला हाय रेंज चालेल, पण एखाद्याला सेम क्वालिटीमध्ये थोडा लो प्राईस पाहिजे, तर असे पण अवेलेबल आहेत का आपले?
असे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर तुम हां.
कास्ट हे जे आहे प्रीमियम सेगमेंटमध्ये आहे, लेअरमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढ्या कमीमध्ये मिळून जाईल तुम्हाला.
मिळून जाणार.
हां,
अच्छा, तर म्हणजे सर्वसामान्य माणसांना जर समजा बिडाची भांडी वापरायची आहे सेम क्वालिटीची, फक्त थोडा ब्रँड वेगळा येईल, तर कमी
तर आठशेपासून आठशेपासून पंधराशेपर्यंत तुम्हाला हे सर्व सेम आयटम मिळून जाईल.
सेम आयटम मिळून जातील ना?
हां हां
तर काही चिंता करू नका, तुम्हाला शॉपमध्ये सगळ्या वस्तू अवेलेबल होतील. सगळी भांड्यांची समजा आता मागणी येणार, अ, कोण लांब लांब वगैरे राहतात, तर त्यांना इथे यायचं पॉसिबल नाही होत.
हम्म. हां हां
तर मग तुम्ही अ, होम डिलेवरी किंवा त्यांच्या ॲड्रेसवर डिलेवर क करू शकता का?
अं, म्हणजे अं, जास्त बल्कमध्ये असेल तर आम्ही ट्राय करू डिलिव्हरी करण्यासाठी आणि होऊ शकेल तेवढं आपण पॉसिबल होईल तेव्हा डिलिव्हरी करू
हां. हां, तर अ, ऑर्डर देण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा ना.
आपण. कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four six seven eight one two three four five
हां, एक अ, आणखी एक नंबर देऊन ठेवा तर.
nine zero two double nine double eight double nine four
हं. हा ऑर्डर करण्यासाठी नंबर आहे.
order करण्यासाठी.
आणि आपल्या शॉपचा प्रॉपर ॲड्रेस सांगा. आपला शॉप कोणत्या सिटीमध्ये आहे आणि कुठे आहे?
अं, हां, शॉपचं नाव आहे प्रभात किचन आणि अ, हे आहे बाजारपेठ कल्याणमध्ये.
हं. हां.
ते लँडमार्क जे आहे ते आहे आचार्य अत्रे रंगमंच, हे फेमस लँडमार्क आहे.
हां.
तिकडून तुम्ही थोडा अजून पुढे आलात तर कल्याण महिला मंडळ किंवा विष्णू मंदिर समोर पूर्ण बाजारपेठ आहे, भांड्याचं मार्केट आहे, तिकडे आमचे दुकान आहे प्रभात किचन.
हां. हां. आ- आणि आपला शॉप बंद कधी असतो?
हे आपलं शॉप मंगळवारी बंद असतं.
आणि टायमिंग?
अ, इथं तुम्हाला अ, साडे दहा ते नऊ वाजेपर्यंत.
असतो टायमिंग.
हां.